तर नवीन एक मालिका येणार आहे, या मालिकेचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. तर या मालिकेमध्ये एक हिरोईन आहे, ती तोंड धुवून आता पुन्हा एकदा नवीन एका मालिकेमध्ये आलेली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेतील अभिनेत्री रेश्मा शिंदे हिनं आता तोंड धुवून एक नवीन मालिका स्वीकारलेली आहे आणि यामध्ये एक सोज्वळ सून ती या मालिकेमध्ये दिसून येत आहे. ती सगळ्या घराला कुटुंबाला बांधून ठेवणार अशी सून. आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये अगबाई सासूबाई या मालिकेमध्ये झळकलेला सगळ्यांचा लाडका अभिनेता बबड्या या नावानं ओळखला जाणारा तो आता या मालिकेमध्ये दिसणार आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप त्यानं धमाल केली होती आणि बबड्या घराघरामध्ये पोचला होता. प्रत्येक घरामध्ये एखादा असा बबड्या असतोच, त्यामुळं त्याची चर्चा झाली होती. त्याचं नाव आहे ashutosh patki. तर खूप छान लुक त्याचा यामध्ये दिसतोय आणि तो पण एक लग्नाळू असा युवक यामध्ये दाखवलेला आहे, ट्रेलरवरून असं दिसतंय. त्याचबरोबर एक भांडकुदळ मुलगी सुद्धा या मालिकेमध्ये आहे, तिचं नाव आहे प्रतीक्षा मुनगेकर. ती चिडलेली आहे या ट्रेलरमध्ये खूप आणि साडी फेकून दिली आहे तोंडावर तिनं सेल्समनच्या. तर हा रागीट असा रोल तिनं केलेला आहे. त्या दोघांचं नंतर जंगाट जुळणार असं वाटतंय. तर या मालिकेमध्ये इतर स्टारकास्ट सुद्धा खूप तगडी दिसायला लागली आहे मला. एकेकाची नावं तुम्हाला मी सांगतो आणि याआधी कोणत्या मालिकेमध्ये ते दिस दिसले होते हे सुद्धा तुम्हाला मी वाचून दाखवतो आता. तर या मालिकेमध्ये सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने हे कलाकार मुख्य भूमिकेत दिसून येत आहेत. तर बाल कलाकारामध्ये आरोही सांबरे ही दिसून येणार आहे. विशेष अटेन्शन आहे ते म्हणजे आशुतोष पत्कीचं. ही मालिका अठरा मार्च पासून सुरू होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता आपल्याला बघायला मिळणार. या वेळेमध्ये आई कुठे काय करते ही मालिका आपल्याला बघायला मिळते. पण आता आई कुठे काय करते काय करते म्हणत आईनं बरंच काय काय केलेलं आहे. सगळ्या आयांना माझा नमस्कार. आणि खूप छान ही मालिका चाललेली होती, पण आता ही मालिका निरोप घेणार का का त्याची वेळ बदलली जाणार हेच बघणं गरजेचं आहे. तर नवीन येणारी मालिका तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.